श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पण तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये तुमच्या आवडत्या व्यक्तीकडनं, तुमच्या तुम्ही ज्याच्यावरती भरभरून प्रेम करता, ज्याला तुम्ही आपलं मानता, ही नातेसंबंधातील लोक असो किंवा प्रेमसंबंधातील असो किंवा रिलेशनशिपमधील असो किंवा मित्रपरिवारातील लोक असो, त्यांच्यापासून तुम्हालाही धोका मिळाला आहे का? तुमचाही विश्वासघात करण्यात आला आहे का? किंवा तुम्हालाही ह्या लोकांपासून बऱ्याच वेळा हिमतेची वागणूक मिळाली आहे का? ह्या लोकांनी बऱ्याच वेळा तुमचाही मा तुमचाही अपमान केला आहे का? चार चौघांमध्ये ह्या लोकांनी तुमचा भरभरून अपमान केलेला आहे का? जर तुमच्याही बाबतीत निश्चित हे घडलं असेल तर आज जो उपाय सांगणार आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. निश्चित हा उपाय तुम्ही करा, कारण स्वअनुभव आहेत. जगामध्ये आजकाल असं आहे, जिकडे घुगऱ्या तिकडं उदं उदं आहे. तुम्हाला जी लोक आपली वाटतात, हा माझा, तो माझा, तो माझा, हे आपण नेहमी म्हणत राहतो, ही माझी स्ट्रॉंग सपोर्ट सिस्टीम आहे असं आपण म्हणतो. आणि हीच लोक हीच लोक ज्यावेळेस समाज एकवटतो, ज्यावेळेस सगळी गोळ्या मेळ्याने असतात, त्यावेळेस हीच लोकं आपल्याला बाजूला पाडतात आणि हीच लोकं आपला अपमान करतात, हीच लोकं आपल्याला हिंतेची वागणूक देतात. त्यावेळेस आपल्याला असं वाटतं, अरे मी चुकलो का? मी याच्यावरती विश्वास ठेवला, मी अगदी डोळे झाकून मी म्हणतो होतो ही माझी सपोर्ट सिस्टीम आहे, ही माझं स्ट्रॉंग ताकद आहे, हिच्यामुळं आज मी उभा आहे, मला कितीही काहीही होऊ द्या तरी हा व्यक्ती माझ्या विरोधात कधी जाणार नाही किंवा माझ्या अपरोक्ष किंवा माझ्या पाठीमागे हा व्यक्ती माझ्याबद्दल कधीही वाईट साईड बोलत नसेल. पण तो व्यक्ती चार चौघांमध्ये आपल्या तोंडावरती बोलतो, त्यावेळेस आपल्याला खरंच खूप वाईट वाटतं. स्वतः अनुभवलेलं आहे, तुम्हीही अनुभवलेलं असाल, ती जी वेदना असते, ती जे ते जे दुःख असते, ती जी भावना असते खूप भयंकर असते. रडावं की हसावं असा प्रश्न असतो. आपणच आपल्यावरती त्रागा करत असतो, बाबा रे मी चुकीच्या व्यक्तीवरती विश्वास ठेवला, बाबा रे मी चुकीच्या व्यक्तीवरती प्रेम केलं, बाबा रे मी चुकीच्या व्यक्तीला आपलं मानलं. जर तुमच्या बाबतीत असं घडत असेल, तुम्हालाही एखाद्या व्यक्तीने असा त्रास दिला असेल किंवा तुम्हालाही तुमच्याही नातेसंबंधातील व्यक्ती तुमच्यापासून दूर गेली असेल, काही समज गैरसमज झाले असतील आणि तुमचे जर नाते जर तुटण्याच्या मार्गावरती असेल तर आज जो उपाय सांगणार आहे हा निश्चित उपाय करा, जेणेकरून जो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे किंवा ज्याने तुमचा अपमान केलेला आहे आणि तो व्यक्ती तुम्हाला जरी अपमान केला तुमचा तरीही तुम्हाला असं वाटतं की त्या व्यक्तीने तुमच्या लाईफमध्ये पुन्हा यावं, त्या व्यक्तीने तुमच्याशी बोलावं, त्या व्यक्तीशी जे तुमचं रिलेशन होतं हे पूर्ववत व्हावं, पहिल्यासारखं तुमचं नातेसंबंध व्हावं. हे पहा कसं असतं माहिती आहे का, आपण म्हणतो ना एक वेळ परका परवडतो, परक्यावरती आपण डोळे झाकून विश्वास ठेवू शकतो, परका आपल्या पाठीत कधीच खंजीर खुपसत नाही. पण घरातील नातेसंबंधातील रक्ताचा जो असतो त्याच्यावरती आपण विश्वास ठेवतो. आपण म्हणतो हा माझा आहे, हा मला कधीच धोका देणार नाही, हा माझ्याबद्दल कधीच अपशब्द बोलणार नाही. का? का तर तो माझा आहे, माझ्या रक्ता नात्यातला आहे, म्हणून हा कधीच. पण हे आपलं चुकीचं असतं. हीच लोक आपल्याला धोका देतात आणि आपली एक तगमग असते की नाही बाबा, तुटल्याने तुटतं, तोडल्याने तुटतं, सॉरी तोडल्याने तुटतं, हे तुटलं नाही पाहिजे, हे एकत्र आलं पाहिजे. ही आपली समज असते, ही आपली इच्छा असते. पण कसं असतं, त्या समोरच्या व्यक्तीलाच ते नको असेल, तो समोरच्या व्यक्तीमध्ये त्याच्या मनामध्ये काहीतरी वेगळं असेल, राईट ना, काहीतरी वेगळं असेल तर आपण ह्या बाबतीत काही करू शकत नाही असं म्हणायचं नाही. तर आपल्याकडे तोच उपाय आहे जेणेकरून हा उपाय जर केला तर तो व्यक्ती आपल्या म्हणण्याप्रमाणे वागेल, आपण जे बोलू ते करेल, आपल्याला मान सन्मान देईल, पूर्ववत आपलं रिलेशन होईल. यासाठी आजचा उपाय करायचा आहे. तर चला अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शुक्ल पक्षातील शुक्रवारी करायचा आहे. आता पूर्ण महिन्याभरामध्ये दोन पक्ष असतात, एक कृष्ण पक्ष असतो आणि शुक्ल पक्ष असतो. आता हा कसा ओळ ओळखायचा, तर प्रत्येकाच्या घरामध्ये कॅलेंडर असतं, कॅलेंडरवरती लिहिलेलं असतं शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. तर शुक्ल पक्षातील शुक्रवारी दोन शुक्रवार शुक्ल पक्षाचे येतात, दोन शुक्रवार कृष्ण पक्षाचे येतात. तर जो जो शुक्रवार शुक्ल पक्षातील आहे त्या शुक्रवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. निश्चितच ज्यावेळेस पिरियड सुतक किंवा मासिक किंवा विटाळ असेल त्यावेळेस तुम्ही करू नका, ते संपल्याच्या नंतर तुम्ही हा उपाय करू शकता. तर शुक्ल पक्षातील शुक्रवारी सकाळच्या वेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. तर आता पहा, उन्हाळा चालू होत आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये माठ असतोच. माठ, मातीचं भांडं प्रत्येकाच्या घरामध्ये असते. छोटा माठ असेल तरी चालेल, मोठा असेल तरी चालेल. परंतु इथे एक असं हे आहे की तुम्हाला हा उपाय करताना जो माठ आहे त्या माठावरती तुम्हाला मातीचं झाकण पाहिजे. पहा, ज्यावेळेस आपण माठ विकत घेतो त्यावेळेस त्या कुंभार दादांकडे त्या माठावरती झाकण सुद्धा भेटतं. तर हे झाकणासहित जो माठ असतो तो माठ तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. किंवा माठ नसेल तर एखादं दुसरं मातीचं भांडं असेल, परंतु त्यावरती झाकण हे हवंच. कोणतंही मातीचं भांडं असू द्या, त्यावरती झाकण हवं. झाकणासहित जे मातीचं भांडं आहे ते तुम्हाला येथे घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे कातरलेली सुपारी. कातरलेली सुपारी म्हणजे आमच्याकडे खांड म्हणतात पहा, जे हे असतं सुपारी असते ती बरोबर असे छोटे छोटे इतके छोटे छोटे तुकडे केले जातात त्या सुपारीचे, जे पानासोबत जे आपलं खाऊचं पान आहे पहा, जे तुम्हाला पानाच्या टपरीवरती पान स्टॉलवरती जे तुम्ही पान खाता त्यामध्ये सुद्धा कातरलेली सुपारी असते. छोटासा तुकडा असतो सुपारीचा. हे सुपारीचे तुम्हाला तीन तुकडे लागणार आहे, सुपारीचे तीन तुकडे तुम्हाला लागणार आहे.
हे तुम्हाला त्या पानटपरीवरती सहजरित्या मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला थोडासा गुलकंद लागणार आहे. आता हा गुलकंद सुद्धा पानटपरीवरती सहज मिळेल. आणि तीन इलायची लागणार आहे. काही ठिकाणी वेलची म्हटलं जातं, वेलदोडा म्हटलं जातं, काही ठिकाणी इलायची म्हटलं जातं. तर तुम्हाला ही जी हिरवी इलायची आहे ती तीन लागणार आहे. आणि लाल रंगाचा कपडा, लाल रंगाचा, जेणेकरून ते भांडं झाकेल इतका मोठा लाल रंगाचा कपडा लागणार आहे. तर हे सर्व साहित्य तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. उपाय सकाळीच करायचा आहे. पुन्हा सांगते तुम्हाला काय करायचं आहे. जे तुम्ही मातीचं भांडं घेतलेलं आहे ते स्वच्छ व्यवस्थित धुवून घ्या. त्यावरती तुमच्याकडं थोडंसं गोमूत्र असेल, गोमूत्र थोडंसं शिंपडून घ्या. गंगाजल असेल, गंगाजल थोडंसं शिंपडून घ्या किंवा गुलाब पाणी वगैरे असेल तर ते शिंपडून घ्या. व्यवस्थित कोरडं करा. आणि त्यानंतरनं जे घरामध्ये तुम्ही पिण्यासाठी पाणी यूज करता ते पिण्यासाठी जे पाणी यूज करता ते पाणी तुम्हाला त्या भांड्यामध्ये, मातीच्या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. मातीच्या भांड्यामध्ये पाणी ठेवल्याच्या नंतर पूर्ण भरून ते भांडं ठेवायचं. त्यावरती जे झाकण सांगितलं मातीचं ते ठेवायचं. झाकण ठेवल्याच्या नंतर हे भांडं उचलायचं आणि घरातील शक्यतो आग्नेय कोपरा, आग्नेय कोपरा तुमच्या घरातील जो आग्नेय कोपरा आहे त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये तुम्हाला हे माठ ठेवून द्यायचं आहे किंवा हे मातीचं भांडं ठेवून द्यायचं आहे. दक्षिण दिशेचा कोपरे सोडून कोणत्याही कोपऱ्यामध्ये ठेवलं तरी चालेल किंवा कोणत्याही दिशेला ठेवलं तरी चालेल. <clears throat> Sorry, फक्त दक्षिण दिशेला तुम्हाला ठेवायचं नाही. दक्षिण दिशा सोडून कोणत्याही दिशेला तुम्ही हे माठ ठेवायचं आहे किंवा हे भांडं ठेवायचं आहे. हे भांडं ठेवल्याच्या नंतर ना त्याचं वरचं जे झाकण आहे, झाकणावरती तुम्हाला काय करायचं आहे, ज्या कातरलेल्या तीन सुपाऱ्या तुम्हाला सांगितल्या किंवा जी छोटे छोटे तुकडे सुपारीचे सांगितले ते तीन तुम्हाला तीन दिशेला तीन किंवा गोलाकार तीन जरी ठेवले तरी चालतात, एका लाईनीमध्ये तीन ठेवले तरी चालतील. तुम्हाला जसं शक्य आहे तसं तीन तुकडे तुम्हाला ठेवून द्यायचे. हे तीन तुकडे ठेवल्याच्या नंतर ना तुम्ही <clears throat> sorry तुम्ही जो गुलकंद घेतलेला आहे हा गुलकंद थोडा थोडा त्या सुपारीच्या तुकड्यांवरती तुम्हाला ठेवायचा आहे. गुलकंद तिन्ही पण याच्यावरती थोडा थोडा ठेवल्याच्या नंतर ना जी इलायची सांगितलेली आहे, जी वेलची सांगितलेली आहे ती वेलची तुम्हाला एक एक करून त्या गुलकंदाला चिटकवायची आहे किंवा गुलकंदावरती ठेवायची आहे. आणि त्यानंतर ना जो लाल रंगाचा कपडा मी तुम्हाला सांगितला हा लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि हा लाल रंगाचा कपडा तुम्हाला ह्या ज्या सुपारीचे तुकडे तुम्ही ठेवलेले आहे त्या मातीच्या भांड्यावरती तुम्हाला हा झाकून लाल रंगाचा कपडा टाकायचा आहे, जेणेकरून ते भांडं पूर्ण त्या लाल रंगाच्या कपड्याने झाकलं जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, ते भांडं एका कोपऱ्यामध्ये किंवा एका दिशेला काय करायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणाल ताई घरातल्यांनी विचारलं काय उपाय करते काय नाही, काही हरकत नाही, विचारलं तरी तरी काही हरकत नाही, परंतु शक्यतो नाही विचारते अशा ठिकाणी ठेवा. घरातील कोणत्याही एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवलं, आडोशाला ठेवलं तर अतिशय उत्तम. नाहीच ठेवता आलं तर त्याला पर्याय नाही, जरी विचारलं तरी तुम्ही काही कारण निश्चितच सांगू शकता. अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, हे ठेवायचं आहे. हे ठेवल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळेस आता तुमच्या जर समजा तो जो कोणी व्यक्ती असेल तो तुमच्या घरामध्येच राहणारा जर असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. दिवसातून कमीत कमी तीन वेळा तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता समजा तुमच्या जवळपास राहत नाही, तुमच्यापासून लांब राहतो, मग काय करायचं, तर लांब राहतो तर तुम्ही फोनद्वारे निश्चित कॉन्टॅक्ट करू शकता. फोनद्वारे कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा, फोनद्वारे बोलण्याचा प्रयत्न निश्चित करा. आता समजा घरातील व्यक्ती असेल, त्या व्यक्तीला तुमचं तोंडही पाहायची इच्छा नसेल किंवा तो तुम्हाला निग्लेक्ट करत असेल, तुमच्याशी बोलायची त्याची इच्छा नसेल, तुम्ही बोलायला गेलं तरी बोलत नसेल, परंतु आपण हा उपाय करत आहोत म्हणून आपल्याला काहीही करून तो कसाही बोलू द्या, वेडावाकडा कसाही बोलू द्या, तरी त्याच्याबरोबर बोलायला जायचंच आहे. जाण्यापूर्वी त्या व्यक्तीबरोबर बोलायला जाण्यापूर्वी तुम्हाला एक सुपारीचा जो तुकडा आहे तो घ्यायचा, तुमच्या तोंडामध्ये तुम्हाला तो सुपारीचा तुकडा ठेवायचा आहे, तुमच्या जिभेवरती ठेवा. जिभेवरती ठेवून ज्यावेळेस तुम्ही त्याच्यावर बोलायला जाणार आहे त्यावेळेस तुम्ही कोणत्याही साईडला, गालाच्या कोणत्याही साईडला तो तुकडा दाबून देऊ शकता किंवा साईडला तुमच्या पद्धतीने तुम्ही तो तोंडामध्ये ठेवू शकता आणि त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न करू शकता. त्या व्यक्तीबरोबर बोलणं झाल्याच्या नंतर हा जो सुपारीचा तुकडा आहे हा चावून तुम्हाला खाऊन टाकायचा आहे. त्यानंतर हा झाला सकाळी. दुपारी पुन्हा तुम्हाला काय करायचंय, पुन्हा एक तुकडा घ्यायचा, तो तुकडा वेलची सहित घ्यायचा. पहिला पण तुकडा वेलची सहित घ्यायचा, दुसराही तुकडा वेलची गुलकंदासहित घ्यायचा आणि तो तुकडा सुद्धा तोंडात ठेवायचा. पुन्हा त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न करायचा. बोलून झाल्याच्यानंतर पुन्हा ते वेलची सहित गुलकंदासहित ते जी सुपारी आहे ती चावून तुम्हाला खाऊन टाकायची आहे. पुन्हा सायंकाळी किंवा संध्याकाळी पुन्हा त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न करायचा. प्रयत्न करण्यापूर्वी, बोलायला जाण्यापूर्वी पुन्हा तो तुकडा तोंडामध्ये ठेवायचा. बोलत असताना तो तुकडा तोंडातच पाहिजे, चावून टाकायचा नाही, तोंडातच कोणत्या तरी बाजूला ठेवून द्यायचा. बोलणं झाल्याच्या नंतर तो खाऊन टाकायचा. पहा, हा उपाय केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचे जे काही नातेसंबंध होते, जे काही ज्या व्यक्तीने तुम्हाला धोका दिलेला होता परंतु तुमचा अपमान केलेला होता किंवा तुम्हाला म्हणजे नाही का तुमच्यापासून दूर गेलेला होता, त्या व्यक्तीच्या वागण्यामध्ये इतका बदल होईल, तो तुमच्याकडे इतका अट्रॅक्ट होईल, तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने तो वागण्याचा प्रयत्न करेन किंवा तुम्ही म्हणाल त्या पद्धतीनेच तो व्यक्ती नाचेल. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की या उपायामुळे तुमच्या आयुष्यातील दूर गेलेले लोक तुमच्या जवळ येतील, तुम्ही सांगाल ती गोष्ट करायला ती तयार होतील. कारण सुपारी, गुलकंद, त्याचप्रमाणे इलायची हे अट्रॅक्शनची कामं खूप मोठ्या प्रमाणात करतात. समोरच्या व्यक्तीला मोहित करण्यासाठी हे साहित्य खूप महत्त्वाचं आहे. जे काही तांत्रिक उपाय आहे, जे काही शास्त्रीय उपाय आहेत, त्यामध्ये हे जे साहित्य आहे याला खूप असं महत्त्व आहे, म्हणून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहिलं तुम्हाला, ज्यावेळेस तुम्ही हा तुकडा, सुपारीचा तुकडा घेणार आहात तर तोंडामध्ये टाकणार आहात, तोंडामध्ये टाकण्यापूर्वी तुम्हाला तो तुकडा घ्यायचा, हातावरती धरायचा, हातावरती धरून तुम्हाला त्या तुकड्याला एक पॉझिटिव्ह वेव्स द्यायचे आहे किंवा पॉझिटिव्ह इन्स्ट्रक्शन द्यायचे आहे आणि त्याला काय बोलायचं आहे. आता समजा मी माझ्या मिस्टरांसाठी, तुमच्या दाजींसाठी हा उपाय करते, तर मी काय म्हणणार आहे की माझे पती माझ्याबरोबर खूप प्रेमाने वागत आहे, आमचं नातेसंबंध हे खूप प्रेमाचे आनंदाचे चाललेले आहे, आमचा संसार खूप सुखाने चाललेला आहे आणि मी माझ्या संसारामध्ये खूप खुश आहे असं म्हणणार आणि नंतर ना तो तुकडा तोंडामध्ये ठेवणार. हे झाले सकाळी. दुपारी सुद्धा तुम्हाला तसंच करायचं, संध्याकाळी सुद्धा तसंच करायचं. म्हणजे जो तो सुपारीचा तुकडा आहे त्याला तुम्हाला पॉझिटिव्ह वेव्स द्यायचे आहेत, पॉझिटिव्ह इन्स्ट्रक्शन तुम्हाला द्यायचे आहेत. समजा तुम्ही तुमच्या बहिणीसाठी करताय, मित्रपरिवारासाठी करताय, जर नाव माहिती असेल तर नाव घेऊन बोला की माझा हा हा मित्र माझ्याबरोबर खूप छान वागत आहे, आमचं नात आमचं जे काही मैत्री आहे ती पूर्ववत झालेली आहे आणि मी माझ्या मैत्रीच्या रिलेशनमध्ये खूप खुश आहे. तुम्ही कोणत्याही व्यक्तीला अट्रॅक्ट करण्यासाठी हा उपाय करू शकता. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो उपाय आहे हा शंभर टक्के खात्रीशीर अनुभव सिद्ध असा उपाय आहे. चांगली गोष्ट करण्यासाठी तुम्ही हा उपाय करा, विनाकारण कुणाला त्रास देण्यासाठी जर तुम्ही हा उपाय केला तर निश्चित या उपायाचा उलट त्रास तुम्हालाच होणार आहे, समोरच्या व्यक्तीला होणार नाही. कारण कोणतीही गोष्ट करताना त्याचं त्याची साक्षीदार आपली स्वामी असते, आपले वास्तू पुरुष असतात, वास्तुशास्त्र असतं. त्याच्यामुळं कोणताही उपाय हा आपण आपल्या चांगल्यासाठी करावा, समोरच्याच्या चांगल्यासाठी करावा. कधी कोणाबद्दलही वाईट इंटेन्शन ठेवून कोणताही उपाय जर केला तर त्याची सिद्धी आपल्याला भेटत नाही. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. निश्चित हा उपाय करून पहा, तुमच्या जीवनामध्ये खूप आमूलाग्र बदल होताना तुम्हाला दिसतील. सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. किती वेळा करायचा, किती शुक्रवार करायचा, तर तुम्ही आठवड्यातील पहा महिन्यातून दोन शुक्रवार येतात तर महिन्यातून दोनदा तुम्ही हा उपाय करू शकता. कंटिन्यू जरी तुम्ही हा उपाय केला तरीही अतिशय उत्तम, किंवा अगदीच अगदीच तुम्ही सात सात काय बोलतात सात शुक्र सात शुक्ल पक्षातील शुक्रवार करा किंवा नऊ करा किंवा अकरा करा किंवा एकवीस करा, तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही करू शकता. तुम्हाला एकदा एका व्यक्तीसाठी जर उपाय केला त्याचं त्याचा जर तुम्हाला अनुभव जोपर्यंत येत नाही तोपर्यंत निश्चित तुम्ही उपाय करा. अनुभव आला त्यानंतर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीसाठी करू शकता. खूप छान आणि एकदम अनुभव सिद्ध असा उपाय आहे, निश्चित करून पहा. सांगितलेली माहिती निश्चित तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. आता बहुतेक कमेंट्स येतील की ताई त्या भांड्यातील पाणी काय करायचं, तर त्या भांड्यातील पाणी तुम्ही कोणत्याही झाडाला टाकू शकता, कोणत्याही <clears throat> रिकाम्या जागी टाकू शकता, काही हरकत नाही. झाडांना टाका, कुंड्यांमध्ये टाका तरीही चालेल. ते भांडं तुम्ही पुन्हा कोणत्याही कामासाठी यूज करू शकता, काही हरकत नाही. जो कपडा आहे तो कपडा व्यवस्थित स्वच्छ क्लीन करून दुसऱ्या उपायासाठी यूज करू शकता. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.